नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज व्हिडिओची सुरुवात जुन्या व्हिडिओपासूनच केली. आज आमच्या बिल्डिंगमध्ये होती पार्टी. आमच्या लेडीजचं बऱ्याच दिवसाला ठरलं होतं काहीतरी बनवायचं, म्हणजे पार्टी करायची. जेव्हापासून आम्ही नवीन क्वार्टरमध्ये शिफ्ट झालो तेव्हापासून. आणि तिचा फायनली आज मुहूर्त लागला आणि छान म्हणजे ठरलं की आज लिट्टी चोखा बनवायचं, जे UPमधलं सगळ्यात फेमस डिश आहे, लिट्टी आणि चोखा. आता यातलं मला एवढं काही माहिती नाही, पण चला म्हटलं करूया. यांना सगळ्यांना माहिती होतं आणि याला खरंच खूप मेहनत लागते. इकडं अगोदर गवऱ्याचा जाळ करून घेतला की हे पूर्ण या राखेवरती इंगोळ्यावरती शेकलं जातं आणि प्रत्येकजण आपल्या हाताला येईल ते काम करत होतं. इकडे सत्तूच्या पिठाचं स्टफिंग करतात. छान सत्तूच्या पिठामध्ये मसाला तयार केला आणि ते स्टफिंग करणं सुरू होतं. इकडे चोखाची तयारी सुरू होतं. एक प्रकारे आपल्याकडलं भरीत त्यांनी आलू मिक्स करतात बॉईल केलेले, वांगी बॉईल करून वगैरे घेतली त्यांनी आणि खरंच खायला खूप छान लागत होतं. आणि ह्या माझ्या नॉन महाराष्ट्रीयन फ्रेंड सर्कल आहे बिल्डिंगमधला. स्वतःला मी खरंच खूप लकी समजते, मला एवढा छान फ्रेंड सर्कल मिळाला आहे, शेजारी मिळाले आहे. कारण की दुसऱ्या राज्यात येऊन एवढं छान बॉन्डिंग तयार करणं दुसऱ्या राज्यांच्या लोकांसमोर सोबत, तर खरंच मी स्वतःला खूप लकी समजते. आणि यांचा फुल सपोर्ट आहे मला व्हिडिओसाठी. यांचं म्हणणं आहे की हां तू कर, छान व्हिडिओ करते, ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. आणि खरंच खूप छान वाटतं. प्रत्येक वेळेस मदत करते, प्रत्येक वेळेस कोणत्याही याला उभं राहते, माझ्यासोबत असतात, म्हणजे पूर्ण सपोर्टेड आहे. आणि त्याच्यामुळं म्हटलं चला काही आठवण, कसं आहे, दिवसं तर निघून जातात पण आठवणी राहून जातात. आणि हे पुन्हा दिवस म्हणजे हे दिवस पुन्हा आमच्या फौजी वाईफच्या लाईफमध्ये कधी येईल याची काही गॅरंटी नाही. इकडे लिट्टी शेकणं सुरू होतं. या पूर्ण राखेवरती सांगितलं इंगुळावरती शेका भाजावं लागतात. आणि आम्हाला हे जे गवरे आहे ते आमचे दूधवाले अंकल आहे, त्यांनी एक पोतंभर आणून दिले होते. त्यांना बरेच दिवसाला सांगितलं, त्यांनी बोलले की हां, त्यांचं यामध्ये श्रेय आहे. आणि खायला एवढं छान लागतं, जेवढी मेहनत लागते करायला तर तेवढंच टेस्टी खायलासुद्धा आहे. इकडे भाजल्यानंतर मग आम्ही दोघेला तुपातून काढून एका पातेल्यामध्ये ठेवत होतो. गरम गरम तर खूपच टेस्टी लागते, कारण सत्तूच्या पिठाचं आहे आणि ते स्टफिंग एवढं छान लागतं. मला असं वाटलं की आपण नाही खाऊ शकणार एवढं, कारण की मला हॉटेलपेक्षाही टेस्ट खूप छान लागली इथली. असं वाटलं अगोदर की नाही आपण नाही खाऊ शकणार एवढं जास्त, कधी आपण फर्स्ट टाईम टेस्ट केलं. आपल्याकडे म्हणजे विशेष म्हणजे आपल्याकडे जास्त काही बनत नाही या गोष्टी, त्याच्यामुळं. पण नाही आम्ही खाल्लं मग. पण म्हणजे हे की मला खाणं, आम्ही जेव्हा बसलो खायसाठी किंवा जेवायला तेव्हा मला तो व्हिडिओ घेता आला नाही, कारण की बरंच लेट झाला होता आणि माझा मोबाईल घेऊन माझा मुलगा वरती गेला होता. आणि ही आमची सर्वांची बच्चे पार्टी की जे माझे व्हिडिओ घेत असतात कधी कधी, यांचाही मला फुल सपोर्ट आहे व्हिडिओसाठी. आणि खरंच खूप छान वाटत होतं, खूप छान एन्जॉय झाला. चला मग तुम्हाला कसा वाटला आमचा फ्रेंड सर्कल ते पण नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बाय.